नमस्कार, मी हेमंत देसाई, हेमंत देसाई ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत आहे. आज परत एकदा बोलायचं आहे ते धनंजय मुंडे आणि ValmikKarad यांच्याबद्दल. आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनी अमित शहा यांची भेट घेतली. दिल्लीमध्ये निवड दिल्लीमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत, विधानसभा निवडणुका, त्यामध्ये अजितदादांचे काही उमेदवार असतील कदाचित, त्याबाबत चर्चा असू शकेल. पण दिल्लीमध्ये अजितदादांच्या पक्षाचं काय स्थान असणार, त्यामुळे निमित्त दिल्लीचं, पण प्रत्यक्षामध्ये धनंजय मुंडे, ValmikKarad हेच प्रकरण तिथे चर्चेस आलेलं असेल. कारण त्यापूर्वी शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनावणे यांनी अमित शहा यांची भेट घेतली आणि त्यांना या सगळ्या प्रकरणातले काय धागेदोरे आहेत ती सगळी माहिती त्यांनी दिली आणि हे अत्यंत चांगलं काम त्यांनी केलं. खुद्द शरद पवार यांनी देवेंद्रजींना पत्र लिहून जे जे याबाबत बोलत आहेत ValmikKarad आणि धनंजय मुंडे याबद्दल, त्या त्या लोकप्रतिनिधींना संरक्षण द्या अशी मागणी केली. आणि हे लोकप्रतिनिधी जसे आमदार SureshDhas आहेत, जे आता भारतीय जनता पक्षाचीच तोफ बनलेली आहे, ते आहेत. त्यांना त्यांच्या प्राणाचं भय जरी असलं तरी ते अजिबात त्याची फिकीर करत नाहीत, ते रोज बोलत आहेत त्याबद्दल. आणि शिवाय प्रकाश सोळंके असतील किंवा संदीप क्षीरसागर, भाजपचेच अभिमन्यू पवारसुद्धा त्या मोर्चामध्ये होते बीडमधल्या, अशा अनेक जणांना, जितेंद्र आव्हाड बोलतायत. आणि या सगळ्यांना ज्या जे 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 कोणी बोलतायत त्यांना संरक्षण द्या असं शरद पवारांनी मागणी केलेली आहे. संजय राऊत हे वारंवार टीका करतायत की याबाबत हे प्रकरण ढसास लावा म्हणून अनेक जण बोलत आहेत. पण हे सगळं प्रकरण तापल्यामुळे कोण अस्वस्थ झाले ते धनंजय मुंडे अस्वस्थ झालेले. मी अनेक व्हिडिओमधून सातत्याने अगदी पहिल्या दिवसापासून मागणी करतो की धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे. तो राजीनामा त्यांना द्यावा लागेल असंच मला आजही वाटतं आहे. AjitPawar यांनी त्यांना कितीही संरक्षण दिलं असलं किंवा सुनील तटकरेंसारखे प्रदेशाध्यक्ष त्यांचे मित्र असले तरीसुद्धा त्यांना राजीनामा द्यावा लागेल अशी परिस्थिती निर्माण होत आहे, निर्माण केली सुद्धा जाते. पण त्यामुळे धनंजय मुंडे एका पाठोपाठ एक काय म्हणतात ज्याला युक्त्या करतायत, नवीन नवीन फंडे काढतायत आपल्या बाजूने बोलणाऱ्यांचे. मी याला धनंजय मुंडे यांची चिल्लर पार्टी असं म्हणतो. चिल्लर नेते उभे करतायत ते. आणि या अनेक चिल्लर नेत्यांपैकी आमदार, विधान परिषदेतले आमदार अजितदादांच्या कृपेने झालेले आणि रोज अजितदादांची जे पालखी वाहतात त्या मिटकरांनी काय म्हटले बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्णपणे धन मंत्री धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे.
मसाजोग प्रकरणातून म्हणे लक्ष विचलित करण्यासाठी मुंडेंवर आरोप केले जात आहेत. अनेकांना त्यांचा काटा काढायचा आहे आणि मग ते सुरेश धस यांच्यावरती घसरलेले आहेत. पहिली गोष्ट की अमोल मिटकरी हे धनंजय मुंडे यांच्या बाजूने बोलतात, त्यांच्या लक्ष हे लक्षात येत नाही का की ValmikKarad आणि धनंजय मुंडे हे एकाच नाण्याच्या बाजू होत्या. ValmikKarad हा धनंजय मुंडेंचा उजवा हात आणि वाल्मिक कराडवरती खंडणी आणि अन्य अनेक आरोप आहेत. जितेंद्र आव्हाडांनी तर म्हटले की अनेक खुनांचे आरोप त्यांनी घडवून आणलेले आहेत. इतका एक गंभीर आरोप असलेला कराड यांना, कराडचा दोस्त, कराड कराड हा ज्याचा ज्यांचा दोस्त आहे ते धनंजय मुंडे त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचं कारण काय अमोल मिटकरींना? केवळ आपल्या पक्षाचे नेते आहेत म्हणून? अजितदादांना सुद्धा हे लक्षात येत नाही का की काय नेमकं चाललं आहे ते? पण मिटकरी म्हणतायत की santoshdeshmukh यांच्या हत्येपूर्वी दोन दिवसापर्यंत सुरेश धस वाल्मिकच्या संपर्कात होते. धस यांच्या विरोधातील अनेक प्रकरणांचे पुरावे योग्य वेळी बाहेर काढणार आहे. मग कुठे दा दरोडा पडला होता, त्या दरोड्याच्या म्होरक्याचे संबंध वगैरे वगैरे काय काय त्यांनी बडबड केलेली आहे. मुळात अमोल मिटकरी यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटामध्ये फारसं स्थान नाही, एक प्रवक्ते आहेत, फारसं काही त्यांना महत्त्व नाही आहे, त्यांचा उपयोग AjitPawar करून घेतात एवढंच. पण जे जे आरोप आहेत ते त्या आरोपांना बाबत मला क्लीन चिट मिळाली आहे, मग तुम्ही आता याच्यापुढे अजून चौकशा करायच्या त्या काय वाटेल त्या चौकशा करा असं सुरेश धस म्हणाले. मग एफ बी आयला बोलवा अमेरिकेच्या म्हणतात. सुरेश धस यांना कुठले हे आरोप एक तर कुठलेही सिद्ध झाले नाहीत, त्याबाबत क्लीन चिट त्यांना मिळाले, त्यामुळे जुनी प्रकरणं उकरून काढून मूळ प्रश्नापासून लक्ष विचलित करण्याचा हा कसा प्रयत्न आहे हे सुरेश धस वारंवार सांगतायत. त्यामुळे मिटकरी यांच्या आरोपात काहीच तथ्य नाही आहे आणि मिटकरी हे चिल्ले पिल्ले आहेत, ते लहान पोरं आहेत, त्यांना मी उत्तरही देण्याच्या भानगडीत पडत नाही. इतकं हे झटकून टाकतात सुरेश धस, त्यांना काहीच किंमत देत नाहीत ते आणि हे अत्यंत योग्य करतायत ते. ते म्हणतात मी चड्डीत असल्यापासून आत्तापर्यंत हे असे आरोप झाले आणि त्यात कुठलंही तथ्य नाही, तीन तीन चौकशा झाल्या, काही क्लीन चिट मिळाली मला. आणि ते म्हटले मी जर वाल्मिकला फोन केला असेल तर तू काढा ना म्हणे माझाही सी डी आर, असं सुरेश धस म्हणतात. आव्हान देत आहेत ते, काय ते काय बोललो ते काढा तुम्ही. पण संतोष देशमुखच्या खुनाचे धागेदोरे शोधा तुम्ही आणि ज्या ज्या व्यक्तींपर्यंत असतील त्या त्या व्यक्तींना जेरबंद करा अशी त्यांची मागणी आहे. मग ते म्हणतायत की मिटकरींचा तेरे नाम झाला आहे, कुठलं प्रकरण म्हणजे कुठलं काय आठवत आहेत ते?
असं सुरेश धस म्हणतात. आणखीन एक सूरज चव्हाण, ते असेच एक प्रवक्ते आहेत अजितदादा गटाचे, ते मग अंजली दमानियांवरती आरोप करतात, मग अंजली दमानिया सणसणीत त्यांना उत्तर दिल्यावरती ते गप्प बसतात. हे सूरज चव्हाण. अजितदादांनी काही काही माणसांना उपकृत केलेले आहे, ते आपली सेवकाची भूमिका बजावतात, त्यामुळे असल्या नेत्यांना काहीच महत्त्व, कवडीचं महत्त्व देण्याचं कारण नाही. सुरेश धस ते देत नाहीत, ही चांगली गोष्ट. अजून एक मोहरा लक्ष्मण हाके, आणि हाके हाके म्हणतायत मनोज जरांगेंवरती आरोप करतायत, ते काही बोलतायत म्हणजे मनोज जरांगे म्हणजे घरात घुसून मारणार वगैरे म्हणाले, त्याच्यावरती हे हाके काय म्हणतात की पस्तीस इंच व प पस्तीस ग्रॅम वजनाचा हा माणूस, म्हणजे मनोज जरांगेंबद्दल खालच्या पातळीची भाषा या प्रकारे लक्ष्मण हाके वापरतात. ज्यावेळी मनोज जरांगे म्हणाले त्यांची भाषा चुकीची असेल, पण त्याच्या मागील भावना काय होती, संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देणं ही भावना होती, त्या मनोज जरांगेंना टार्गेट करतायत, सुरेश धस यांना टार्गेट करतायत. हे कोण? लक्ष्मण हाके. आणि लक्ष्मण हाके हे प्यादं जे आहे ते आपल्याला माहिती आहे की कोणी उभं केलं होतं. DevendraFadnavis यांनी जेव्हा मनोज जरांगे हे लोकप्रिय होते, खूप जोरात हल्ला घडव चढवत होते शिंदे सरकारवर, तेव्हा हे एक प्यादं उभं केलं होतं. या लक्ष्मण हाके यांना काहीही किंमत नाही लोकांमध्ये, कुठलाही जनाधार नाही आहे, पण हे उभं केलं एक प्यादं. तर ते हाके सुरेश धस म्हणे हा कुठला कोण ओबीसी नेता, कोण हाके, कोण येते, आणि त्यामुळे त्यांनी हाकेंनाही झटकून टाकले आणि हे अत्यंत योग्य केलेले. मराठा आरक्षणाच्या वेळी त्या मुद्द्यावर मनोज जरांगेंवरती मनोज जरांगेंवर तुटून पडण्यासाठी म्हणून भाजपने काही चिल्लर पार्टी गोळा केली होती, त्यापैकी एक लक्ष्मण हाके होते. ते आता पुन्हा जागे झालेले आहेत आणि त्यांना मीडिया एकदम महत्त्व देते. एका चॅनेलने तर त्यांना एक तास दिला होता वेळ त्यांच्याबरोबर गप्पा मारण्यासाठी की जणू हा कोणी मोठा नेता आहे म्हणून लक्ष्मण हाके. हे कुठल्या कोण हाके, कोण विचारते त्यांना? त्यामुळे ही चिल्लर पार्टी हे लक्षात घेतलं पाहिजे. पण एक या चिल्लर पार्टीमध्ये सूरज चव्हाण, जसं मी म्हटलं, लक्ष्मण हाके, अमोल मिटकरी, मग एक मध्ये प्राजक्ता चा माळी, त्या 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 त्यांची एक पत्रकार परिषद झाली, ते मूळ प्रश्ना प्रश्नापासून लक्ष विचलित करण्यासाठी, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि धनंजय मुंडे यांच्या इशाऱ्यानुसार कोण कोण काम करत आहे, त्यांच्यावरती जे हल्ले करतायत त्यांच्यावरती प्रतिहल्ले चढवण्यासाठी धनंजय मुंडे सगळ्या प्रकारचे फंडे वापरतायत. पण तरीच देखील त्यांना राजीनामा द्यावा लागेल आणि दिलाच पाहिजे तो, त्यांना हकालपट्टीच झाली पाहिजे मंत्रिमंडळातनं, हे मी पुन्हा पुन्हा म्हणतो आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आता राष्ट्रवादी हा काँग्रेस पक्ष हा खुन्यांना पाठिंबा देतो आहे, म्हणजे वाल्मिक कराडला पाठिंबा देतोय का तो, का ज्यांनी ज्यांचा खून झाला आहे त्यांच्या कुटुंबियांच्या बाजूने उभा राहतोय, असा प्रश्न सुरेश धस यांनी विचारला आहे. एखादा राजकीय पक्षाची भूमिका काय असायला पाहिजे? तो शोषकाच्या बाजूने आहे का शोषितांच्या बाजूने आहे? बळी घेणाऱ्यांच्या बाजूने आहे का बळी ज्यांचा जे व्हिक्टीम झाले, जे बळी झालेले त्यांच्या बाजूने आहेत? हा खरा प्रश्न आहे आणि तो धस यांनी नेमकेपणाने विचारलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की एक पतपेढीचा काहीतरी प्रश्न आज अजितदादांसमोर मांडला सुरेश धस यांनी आणि ते म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यां काही जण त्यांच्यापैकी हे ज्यांनी ती पतपेढी जी काय संस्था बुडवली त्यांच्या बाजूने उभे राहिले ते. आणि तुम्ही ठेवीदार ज्यांच्या ठेवी घशात घातल्या या लोकांनी, या बदमाशांनी, त्या ठेवीदारांच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. म्हणजे एक राज राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्ष हा कोणाचा पक्ष आहे मुळात? या प्रकारे पक्ष चालवतात? म्हणजे लुटारूंच्या किंवा बदमाशांच्या बाजूने हा पक्ष उभा आहे का? अजितदादांनी याचा विचार केला पाहिजे. त्यांच्या पक्षाची प्रतिमा पूर्णपणे याच्यामुळे मलिन होत झालेली आहे. मुळातच काय फार मोठी नव्हती, पण आणखीनच मलिन होते. दिवसेंदिवस अतिशय त्यांची प्रतिमा खराब होती आहे. याच्यामध्ये अजून एक प्र गोष्ट आली पुढे की सारंगी या प्रवीण महाजन, प्रमोद महाजन यांच्याबाबत यांच्यावर गोळी ज्यांनी चालवली त्या प्रवीण महाजन यांच्या पत्नी सारंगी महाजन त्यांनी मध्यंतरी आरोप केला, त्याचा पुनरुच्चार केला की धनंजय मुंडे आणि PankajaMunde यांनी मिळून माझी जमीन हडप केली, असा गंभीर आरोप त्यांनी केला. देवेंद्र फडणवीसांना त्या भेटल्या. आता लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस यांना वेळ देत आहेत. धनंजय देशमुख जे संतोष देशमुखांचे बंधू, त्यांना वेळ दिला आणि त्यांनी सांगितलं की मी कोणालाही सोडणार नाही, सर्वांना अटक होईल असं आश्वासन त्यांनी दिलं. पण सारंगी महाजनांना त्यांनी भेटायची वेळ दिली, भेटले देवेंद्र फडणवीस, हे लक्षात घ्या. किंवा अंजली दमानिया ज्या ठाण मांडून बसल्या होत्या बीडमध्ये, त्यांना जेव्हा धमक्या आल्या तेव्हा चित्राताई वाघ यांनी त्याची दखल घेतली आणि त्यांनी त्याबाबत कैफियत त्यांची मांडली, पुढे मांडली, हे लक्षात घ्या. म्हणजे चित्राताई वाघ या सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्तीय निकट निकटच्या वर्तुळातले आहेत.
दुसरी गोष्ट अशी की सरपंच प परिषद जी आहे, मोठी संघटना अनेक स सगळ्या सरपंचांची, त्यांनी आझाद मैदान मुंबईत धरणं धरलं आणि त्यावेळी त्यांनी मागणी केली की नेमकं काय करायला पाहिजे. आणि तिथे म्हणजे संतोष देशमुखांच्या खुन्यांना पकडा, नंतर धनंजय मुंडेंच्या संदर्भात त्यांनी आवाज लावला. तिथे सदाभाऊ खोत जे देवेंद्रजींचे जवळचे ते त्यांना तिथे भेटायला गेले. हे लक्षात घ्या आपण. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की सुरेश धस यांना जे काही बोलायचे त्यांनी जाहीरपणे वक्तव्य करू नयेत असं त्यांनी सांगितलं. पण त्यानंतर देखील रोजच्या रोज सुरेश धसांनी आपली बुलंद तोफ आणखीनच बुलंद केलेली आहे. मग असं ठरलेलं असणार की बावनकुळेंनी सांगायचं की तुम्ही असं करू नका आणि यांनी करायचं, आणि मग त्याच्याकडे डोळेझाक करायची. DevendraFadnavis हेही डोळेझाक करतायत त्या त्या त्याच्या त्याकडे, किंवा भाजपचं केंद्रीय नेतृत्वही डोळेझाक करते. आपण हे लक्षात घ्या की धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांचा कार्यक्रम करणं हे भाजपच्याच वरिष्ठांच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या इच्छेनुरूप चालू आहे असं एकूणही ही चिन्ह आहेत. आणि धनंजय मुंडे यांचा कार्यक्रम होत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. मी पुन्हा पुन्हा सांगितलं आहे की देवेंद्र फडणवीसांनाही आवाहन केले की त्यांची प्रतिमा चांगली आहे, ती चांगली राहण्यासाठी म्हणून त्यांनी धनंजय मुंडे यांना हद्दपारच केलं पाहिजे. म्हणजे अनेक आरोप आहेत त्यांच्यावरती. ValmikKarad तर पोत्या पोत्यांनी पैसे हाणत होता, अनेकांच्या ना खंडणीसाठी धमक्या देत होता. बीडचे कलेक्टर आहेत जे, त्यांना अरेतुरेच्या भाषेत फरमानं सोडत होता. एवढी दहशत त्याची आहे आणि ही दहशत धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादाने होती. वाल्मिक हा सर्व चोरांचा खासदार आहे, सर्व चो चोरांचा काय टो टोळीचा मुख्य आहे असं धस म्हणाले आणि हे अतिशय योग्य आहे. अतिशय योग्य म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी वर्णन केले ते बरोबर आहे असं माझं म्हणणं आहे. धस असंही म्हणाले की हे जे कोणी चिल्लर पार्टी आहे, म्हणजे हे चिल्ले पिल्ले आहेत, हे मु हे लहान पोरं आहेत, म्हणजे हे सूरज चव्हाण काय <coughs> मिटकरी काय, ते कोणाच्या तरी इशाऱ्यानुसार बोलतात. आणि हा इशारा त्यांनी त्यांना विचारलं धस यांना की कोण आहे बाबा ही ब तर ते म्हणे एक बडी मुन्नी आहे. म्हणजे बडी मुन्नी ते एखाद्या महिला नेत्याला उद्देशून ते म्हणाले का एक प्रतिकात्मक पद्धतीने बडी मुन्नी हा ही फ्रेज त्यांनी वापरली की एखाद्या मोठ्या नेत्याला उद्देशून ते म्हणाले. आता हा नेता कोण असू शकेल, बडी मुन्नी कोण असेल की त्याच्या इशाऱ्यानुसार हे बोलतायत अमोल मिटकरी.
किंवा त्यांच्यासारखे लोक. मग ही जी चिल्लर पार्टी बोलते ते राष्ट्रवादी अजितदादा पवार गटातला एक मोठा नेता कोण आहे? मोठा नेता म्हणजे अजित पवार आहेत, त्यांच्याकडे प्रफुल्ल पटेल आहेत, सुनील तटकरे आहेत. महिला नेत्या कोण आहेत त्यांच्याकडे? मंत्रिपदावरती आदिती तटकरे आहेत. तर आदिती तटकरेच्या संदर्भात ते बोलले असेल असं मला वाटत नाही. समजा पुरुष नेत्याबद्दल ते बोललेच असेल असतील एक प्रतिकात्मक भाषेमध्ये बडीमुन्नी म्हणून, म्हणजे बडी हस्ती अर्थाने, तर सुनील तटकरे आहेत का ते मला माहीत नाही. त्यांना कोण कोणाचं नाव घेतलं नाही त्यांनी, पण ते असं म्हणाले की दोन दिवसांनी वाल्मिक कराड संबंधी मी आणखीन काही माहिती उघड करणार आणि उघड त्यांनी केली पाहिजे. एवढी रिस्क घेऊन, एवढा धोका पत्करून सुरेश धस बोलतायत. बीडमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये एवढी दहशत आहे या टोळीची, आणि हे ही टोळी संपलेली नाही आहे. ही टोळी आता गुपचूप आपापल्या घरात बसलेली आहे आणि पुण्यामध्ये किंवा बीडमध्ये ठिकठिकाणी त्यांनी आंदोलनाच्या पवित्र्यात गेले, पोलीस स्टेशनसमोर धरणं धरलं या वाल्मिक कराडच्या टोळक्यांनी किंवा त्याच्या चेल्या चपाट्यांनी. थोडीशी उसंती मिळाली, हे थोडं प्रकरण मीडियामधनं शांत झालं तर पुन्हा हे लोक वर येतील, त्यांची दादागिरी वाढेल. सुरेश धस यांना धोका आहे. धस यांना अत्यंत कडेकोट सुरक्षा पुरवण्याची जबाबदारी सरकारची आहे, कारण ते इतका जहरी हल्ला चढवत आहेत, इतका भन्नाट हल्ला चढवत आहेत, इतक्या एक रगेलपणा त्यांच्यामध्ये, ग्रामीण रांगडेपण जे आहे, आणि त्यांची भाषा काय मस्त आहे, वाक्प्रचार त्याच्यातले, मध्ये मध्ये हिंदी उर्दूचा वापर, शेरोशायरी, सिनेमाचे काही गोष्टी, म्हणजे तेरा तेरे नाम सिनेमा बघितला का तुम्ही असं म्हणून ते इतकं इंटरेस्टिंग पद्धतीने मांडणी करतात आणि त्यांच्याकडे माहिती आहेत, पुरावे आहेत, रोज एक नवीन नवीन गोष्ट ते उघड करतात. त्यामुळे मीडिया त्यांच्यावरती खुश असणं हे साहजिकच आहे. आता मी सांगितलं की ही चिल्लर पार्टी काय करते हे सांगितलं तुम्ही, पण आज जितेंद्र आव्हाड असतील, रोहित पवार असतील, संजय राऊत हे सगळेजण हल्लाबोल करतायत आणि धनंजय मुंडे यांच्या बाजूने कोणीही जाहीर वक्तव्य करत नाही. अजितदादा पवार यांनी सुद्धा त्यांच्या गोटातून माहिती देण्यात आली की जोपर्यंत सबळ पुरावे पुढे येत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंना हात लावला जाणार नाही असं म्हणे अजितदादांचं म्हणणं आहे, अशा अर्थाची बातमी प्रसिद्ध झाली. पण अजितदादांनी पुढे येऊन धनंजय मुंडेंच्या बाजूने स्टेटमेंट दिले नाही आहे, कारण धनंजय मुंडे यांची प्रतिमा इतकी कलंकित झालेली आहे की त्यांच्या बाजूने बोलणं म्हणजे अजितदादांनाच फटका बसेल त्याचा, हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे ते पुढे येत नाहीत. पत्रकार परिषद घ्या ना तुम्ही, तुम्हाला काय बोलायचं, पण पत्रकार परिषद घेण्याची हिंमत नाही. इतकं वातावरण तापलंय, इतकं वातावरण अजितदादा पवारांच्या विरोधात, त्यांच्या पक्षाच्या विरोधात गेलंय.
पण त्यांच्या पक्षातले जसे प्रकाश सोळंके असतील किंवा अन्य कोणी टीका करतायत धनंजय मुंडेंवरती, पण बाकीचे कोणीही जे आमदार आहेत एक्केचाळीस आमदार त्यांचे, त्यापैकी कोणीच आमदार पुढे येऊन, म्हणजे एक दोन हे अमोल मिटकरी वगैरे सोडले ते विधान परिषदेतले, कोणी पुढे येऊन त्यांचा सुनील तटकरे सुद्धा पुढे येऊन त्यांचं समर्थन करत आहे धनंजय मुंडेंचं, असं दिसत नाही. हे धनंजय मुंडे यांनी लक्षात घेतलं पाहिजे की त्यांचा पक्ष देखील त्यांच्या मागे ठामपणे उभा आहे असं दिसत नाही. सालंगी तर म्हणाल्या की PankajaMunde यासुद्धा काही धुतल्या तांदळासारख्या आहेत असं नाही, हे लक्षात घ्या. आणि सालंगी महाजन हे म्हणाल्या आणि त्या देवेंद्र फडणवीसांना भेटून आल्यानंतर त्या म्हणाल्या, मी यापूर्वीच आपल्याला सांगितलं आहे की संघ आणि भाजपची इच्छा अशी आहे की मुंडे महाजन हा जो काय संपूर्ण त्यांचा जो राजकीय सगळा त्यांचा दबदबा आहे तो पूर्ण संपुष्टात आला पाहिजे. त्यांचा करेक्ट कार्यक्रम करणं हे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचं किंवा संघाचं संघाची इच्छा आहे तशी असं बोललं जात आहे. आणि हा करेक्ट कार्यक्रम करण्याच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. जरी धनंजय मुंडे भाजपत नसले तरी त्यांचा करेक्ट कार्यक्रम करावा ही भाजपचीच इच्छा आहे. आणि म्हणून सुरेश धस हे कितीही बोलले, कितीही जोरदारपणे धनंजय मुंडेंच्या विरुद्ध बोलले, त्यामुळे महायुतीत मिठाचा खडा पडेल वगैरे काही बोललं जायचं असं असलं, अमोल मिटकरी आणि चिल्लर पार्टी काहीही बोलत असली तरी सुरेश धस थांबलेले नाही आहेत. महाराष्ट्र थांबणार नाही असं म्हणतात भाजप, पण सुरेश धस मात्र थांबणार नाही आहेत, ते बोलतच राहणार आहेत. आणि याबद्दल सुरेश धस यांचा जो धीटपणा, निर्भयपणा आणि सत्य हुडकून काढण्याची हातोटी त्यांची आणि संपूर्णपणे santoshdeshmukh कुटुंबियांच्या मागे ते ज्या हिमतीने उभे राहिलेले आहेत त्याबद्दल अभिनंदन. भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांचं अभिनंदन. मी पुन्हा पुन्हा अभिनंदन करतो आणि अशाच अशीच हे प्र असंच हे प्रकरण त्यांनी लावून धरावं आणि धनंजय मुंडे यांची हकालपट्टी होईपर्यंत त्यांनी थांबू नये आणि santoshdeshmukh यांच्या कुटुंबियांना पूर्ण न्याय मिळेपर्यंत बोलत राहावं अशीच मी इच्छा व्यक्त करतो. मीही बोलत राहणार आहे. आता इथेच थांबण्यापूर्वी @hemantdesaiofficial हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून आणि जास्तीत जास्त प्रमाणात हे व्हिडिओ शेअर आणि व्हायरल करावे करा असं आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.